श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशी 6 जुलै म्हणजेच रविवारी येत आहे. आषाढी महिन्याच्या शुद्ध पक्षात येणारी एकादशी आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू जगाचा कारभार स्वीकारतात. भगवान शिव सोपून ते योग निद्रामध्ये जातात आणि त्या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. महाराष्ट्रातील आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनेक वारकरी पै महाराष्ट्राचे पूजनीय देवता विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. वर्षी परंपरा जवळजवळ 8 वर्षापासून सतत चालू आहे. विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूवरून तुकारामांची आणि त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणवरून एकनाथांची, उत्तर भारतातून संत कबीरांची पालखी येत आहे. किंवा पालखीसोबतच रिंगण नावाचा अत्यंत महत्त्वाचा सोहळा देखील ओलांडला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच अनेक गोष्टींबद्दल विशेष काळजी घेतली जाते, ज्यामुळे वातावरणात सकारात्मक लहर येते किंवा त्या दिवशी भरपूर प्रमाण सक्रिय असते. सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी अनेक गोष्टी करण्यास सक्त मनाई आहे, हे आपल्या शास्त्रांमध्ये नमूद केले आहे. आज किंवा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. 6 जुलै आषाढी एकादशी हा एकादशीचा दिवस आहे. कोणत्याही चुका करू नका. जर तुम्ही काम केले नाही तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. तुम्हाला संकटांना आणि अडचणींना तोंड द्यावे लागेल. आषाढी एकादशीला चुकूनही अशी 5 कामे कोणती आहेत जी तुम्ही अजिबात करू नयेत. मी आज किंवा व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत वगळू नका. नवीन अपडेटनुसार चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला दाबा. म्हणजेच जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला प्रथम तीच सूचना पाठवली जाईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ चुकवणार नाही. पहा, आषाढी एकादशीचे महत्त्व खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण उपवास करतात आणि उपवास करताना काही महत्त्वाचे नियम पाळणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही या दिवशी उपवास करत नाही का तरीही चालेल, पण तुम्हाला महत्त्वाचे नियम पाळणे बंधनकारक आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना किंवा विठ्ठलाची पूजा करताना रंगीत किंवा निळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. यासोबतच घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी तामसिक पदार्थांपासून दूर राहावे. तामसिक पदार्थ कोणते आहेत? त्यापैकी तुम्ही मांसाहारी अन्न, धान्य किंवा पदार्थांपासून दूर राहावे.
कारण असे की आषाढी एकादशीचा दिवस भगवान श्री हरिविष्णूंच्या चरणी लीन होण्यासाठी आहे आणि म्हणूनच या दिवशी अशा पदार्थांचे सेवन करू नये किंवा जर त्या दिवशी तामसिक पदार्थांचे सेवन केले तर तुम्ही केळी खावी किंवा तुम्हाला विठ्ठलाची वाटेल. देव नेहमी सेवा करतो. मी विष्णूंची सेवा करत राहते आणि त्यांच्यात राहते. तुमचे मन जसे आहे तसे काम करत नाही. तुमचे मन विचलित होते, म्हणून तुम्हाला उपवासाचे कोणतेही चांगले परिणाम मिळत नाही. तसेच प्रत्येक व्यक्तीमध्ये एक देव आहे आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी मी कोणाचाही अपमान करू नये, कुणावरती ओरडू असे म्हणू नये. यामुळे देखील मला उपवासाचे शुभ परिणाम मिळत नाही. कारण आपल्या शास्त्रांमध्ये असे लिहिले आहे की जो व्यक्ती कोणत्याही दिवशी रागवतो त्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत नाही आणि म्हणूनच त्या दिवशी एखादी व्यक्ती कितीही सेवा केली तरी पण कोणी रागवतो, एखाद्या व्यक्तीने केळी खाल्ली किंवा उपवास केला तरी त्याला चांगले परिणाम मिळत नाही. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी गादीवरती बेडवरती झोपू नये. आसन असेही म्हटले जाते. एकादशीला मध्ये हा अतिशय महत्त्वाचा नियम पाळला जातो. म्हणून या दिवशी तुम्ही रिकामी अंतरंग जागा सोडून पर्वताच्या शिखरावर ठेवावी. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदळाचे सेवन करू नका. या दिवशी तुम्ही उपवास करत आहात म्हणून तुम्ही तांदळाचे सेवन करू नये. परंतु जे उपवास करत नाही त्यांनी देखील त्या दिवशी उपवास करू नये. केळीची कढी किंवा तांदळ अजिबात खाऊ नये किंवा पापड असेल, खीर किंवा इतर कोणतेही दहीयुक्त पदार्थ यांसारख्या तांदळापासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत. म्हणून केवळ आषाढी एकादशीच नाही तर महिन्यातील प्रत्येक एकादशीचा नियम देखील पाळला जातो. आणि म्हणूनच तुम्हाला आवर्जूनच एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. यासोबतच आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांपासून अनेक उपाय केले जातात. कारण आषाढी एकादशीला तुळशीच्या पंचाय हा उपाय खूप प्रभावी आहे. आपल्या शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की उपायांचा वापर केल्याने आपल्याला जलद परिणाम मिळतात आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्ती एका दिवसात अनेक तुळशी पंच घेऊन उपाय करत राहतो. परंतु हे पाचही तराजू सोडवण्याचा प्रयत्न करताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की एक दिवस तुम्ही तराजू तोडू नये. या दिवशी आई लक्ष्मी म्हणजेच आई तुळशी तिच्या हरीसाठी उपवास करते आणि उपवासाच्या वेळी भांडी नवीन भांड्यांनी भरली जातात.
म्हणून या दिवशी तुम्ही भांडी फोडणार नाही. जर तुम्ही ते तोडले नाही तर ते मिळवण्यासाठी काही उपाय करावे. या दिवशी तुम्ही भांडी मिळवण्यासाठी भांडी फोडावी, म्हणजेच दशमीलाच फक्त तुम्हाला मिळवण्यासाठी घ्यावी. शक्य नसेल तर तोडत राहीन. जर तुम्ही कोणत्याही पूजा किंवा इतर दिवशी रिकामे पान ठेवले तर तुम्ही ते पुन्हा पूजेमध्ये वापरू शकता, परंतु जर तुम्ही त्या दिवशी ते तोडले नाही तर तुम्ही ते एकदाही तोडू नये. तुळशीचे पान तोडण्याच्या पानावर किंवा दिवसावर कोणताही उपाय नाही. तसेच हिंदू शास्त्रांनुसार कोणत्याही दिवशी जर तुम्ही कोणताही झाडू किंवा पंखा तोडला नाही तर तुम्ही नवीन तोडू नये. जर तुम्हाला त्या झाडूशी संबंधित काही उपाय करायचे असतील तर तुम्ही त्या झाडूची माफी मागू शकता आणि झाडू किंवा त्याचा फास तोडू शकता, परंतु झाडूची पाने तोडू नका. इतर झाडूची पाने जिवंत आहेत आणि तुम्ही ते तोडू शकता. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलू नका, मनात कोणताही विचार ठेवू नका आणि थोडीशी चूकही बोलू नका. त्याचवेळी आषाढी एकादशीच्या दिवशी मी चुकूनही तुळशीला पाणी अर्पण करावे. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मी तुळशीच्या रूपात वास करते. त्याचवेळी देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला ब्रह्मचर्य राखले पाहिजे किंवा या दिवशी देवाच्या भक्तीत मग्न असले पाहिजे. शक्य तितके मंत्र जप करण्यासारखे काही महत्त्वाचे काम आहे, म्हणून तुम्ही चुकूनही आषाढी एकादशीला करू नये. आषाढी एकादशी म्हणजे काय? आषाढ महिन्यातील शुद्ध पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि चातुर्मास सुरू होतो. याच दिवशी पंढरपूरला लाखो वारकरी विठ्ठल दर्शनासाठी जातात. महाराष्ट्रात या एकादशीस विशेष धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी काय करावे? भगवान विष्णू विठोबाची पूजा करा, मंत्र जप, भजन, कीर्तन. नंबर 2, उपवास, शरीर आणि मन शुद्ध करण्यासाठी. नंबर 3, ब्रह्मचर्य पाळा, संयमित जीवनशैली अंगीकारावी. नंबर 4, सात्विक आहार, फळाहार, दूध, फराळाचे पदार्थ. नंबर 5, सकारात्मक विचार, कोणीही रागवू नका, कोणालाही अपमान करू नका. नंबर 6, तुळशीपूजन. तुळशी देवी लक्ष्मीचा अवतार मानली जाते.
या दिवशी चुकूनही करू नयेत अशा गोष्टी. नंबर 1, तांदळाचे सेवन करू नये. शास्त्रात त्याचे निषेध आहे. नंबर 2, तामसिक अन्न खाऊ नये. मांस, कांदा, लसूण, मद्य इत्यादी. नंबर 3, राग, अपमान, वादविवाद टाळा. शांत आणि भक्तिमय राहा. नंबर 4, तुळशीची पाने तोडू नका. तुळशी उपवास करते, ती विश्रांतीत असते. नंबर 5, झाडू, फरशी, भांडी फोडू नका. घरात कलह, आर्थिक नुकसान होऊ शकते. नंबर 6, निळ्या गडद रंगांचे कपडे टाळा. शुद्धता आणि सात्विकता दर्शवणारे कपडे वापरा. नंबर 7, कोणाचेही वाईट बोलू नका. मानसिक शुचिता ठेवावी. तुळशी संदर्भातील उपाय. आषाढी एकादशीला तुळशी पंच 5 पाने वापरून विष्णूला अर्पण करतात. पण तुळशीची पाने तोडणे वर्ज्य असते. आधीच तोडून ठेवलेली पाने वापरावीत. काही उपयुक्त मंत्र जपासाठी. ओम नमो भगवते वासुदेवाय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आषाढी एकादशीच्या दिवशी खास गोष्टी लक्षात ठेवा. हा दिवस म्हणजे भक्ती, संयम, श्रद्धा आणि शुद्धतेचा संगम आहे. आपण केलेले उपवास, पूजा अर्चा, नियम याचे फळ 4 महिन्यांपर्यंत मिळते. विठ्ठलाची कृपा मिळवायची असेल तर हा दिवस निष्कलंक पाळा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.